देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
दत्तगुरु सेवा मंडळ संचलित ऐरोली सेक्टर 17 येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव आयोजित केला होता. मंडळाचे यंदाचे 36वे वर्ष आहे. 10 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवामध्ये आपल्या लाडक्या ऐरोलीचा महागणपतीचे आगमन मोठ्या उत्साहात जसे पार पडते, तर त्याचप्रमाणे त्याचे विसर्जन देखील बँड बाजाच्या जल्लोषात करण्यात आले. दत्तगुरु सेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजी खोपडे व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुशील कुमार गावडे यांच्या अध्यक्षतेखाली 10 दिवसाच्या कालावधीत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये असंख्य भाविकांनी आपल्या लाडक्या महागणपतीच्या आरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी करत बाप्पाचे दर्शन घेतले. तसेच यावेळी विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी मंडळास भेट देत गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंडळाच्या वतीने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला. यावेळी भाविकांसाठी तथा लोक कल्याणासाठी सत्यनारायण महापूजेचे देखील आयोजन केले गेले होते. त्याचप्रमाणे पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी वयोगटानुसार निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्तम निबंध आणि चित्रकला सादर केली. यावेळी विविध स्पर्धांना मंडळाच्या वतीने आकर्षक बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. त्याशिवाय मंडळाच्या माध्यमातून सातत्याने अनाथ आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य तसेच एक मुठ्ठी अनाज या अनुषंगाने अन्नधान्याचा साठा लिटल एंजल या सामाजिक संस्थेला दिला. यावेळी गणेश उत्सव मंडळाचे सेक्रेटरी प्रशांत खोंड, खजिनदार शैलेश वासनकर, उपाध्यक्ष सागर भोसले, उपाध्यक्ष जितेंद्र गोळे यांच्यासह सर्व सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे विसर्जन मिरवणुकीत महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी, लहान ज्येष्ठ यांनी सहभाग घेत नाचण्याचा आनंद घेतला. तसेच अनेक भाविकांनी आपल्या लाडक्या महागणपतीची मनोभावे पूजा करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देखील दिल्या. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार. दत्तगुरु सेवा मंडळ संचलित सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 17 ऐरोलीचा महागणपती या मंडळाचं यावर्षी 36वं वर्ष या ठिकाणी गणेशोत्सव साजरा झाला. मंडळाच्या मार्फत लहान मुलांसाठी विविध असे स्पर्धांचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्याची उत्कृष्ट अशी बक्षिसं मंडळाच्या वतीने त्यांना वाटप करण्यात आली. मंडळाच्या वतीने लिटल एंजल फाउंडेशनच्या मदतीने गरीब विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं. अनेक प्रकारच्या वह्या, पेन्सिल्स, पेन, सर्व प्रकारच्या शाळेच्या वस्तू या ठिकाणी भक्तांकडून देण्यात आल्या आणि त्या आम्ही काल त्यांच्याकडे सुपूर्दही केल्या. त्याचप्रमाणे काल या ठिकाणी सत्यनारायणची महापूजेनिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. महागणपतीचा आशीर्वाद त्यांनी घेतला. आणि यावर्षी मी विसर्जनाच्या दिवशी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता या ठिकाणी भव्य अशी विसर्जन मिरवणूक या ठिकाणून निघणार आहे आणि महागणपतीला आम्ही सर्व मंडळाच्या वतीने प्रार्थना करतो, विनंती करतो की भगवंता या सृष्टीमधील असणाऱ्या प्रत्येक जीवाला सुख दे, समृद्धी दे, त्यांना ऐश्वर्य दे आणि त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, अशी या महागणपतीला आम्ही प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दत्तगुरु सेवा मंडळ संचलित सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ऐरोलीचा महागणपती आज 2025 साली आमच्या मंडळाचं 36वं वर्ष. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही हा 10 दिवसांचा जो सोहळा, 10-11 दिवसांचा सोहळा मोठ्या धामधूममध्ये या ठिकाणी पार पाडलेला आहे. रोज या ठिकाणी श्रींच्या आरतीनंतर रोज या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम हा होत होता. म्हणजे संस्कृती जपत, संस्कार जपत हा आम्ही सोहळा या ठिकाणी रोज या ठिकाणी पार पाडत होतो. आमचा सर्व युवा वर्ग जो आहे तो दत्तगुरु सेवा मंडळाची जी मोठी कमिटी आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आमचा सर्व युवा वर्ग हा या ठिकाणी कार्यरत असतो आणि कार्य करत असतो. गणपतीचे आगमन हे मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी पार पडलेले आहे आणि तसंच आजचा जो विसर्जनाचा सोहळा आहे तो देखील शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी पार पडेल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि मंडळाचं दरवर्षीप्रमाणे जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की दरवर्षी आम्ही लिटिल एंजल फाउंडेशन यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य जमा करून ते आदिवासी भागामध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सालाबादप्रमाणे यावर्षी देखील करत आहोत. अशाच प्रकारचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी दरवर्षी घेण्यात येतात. मुलांना प्रोत्साहन देण्याकरिता या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या आणि सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता अशा सर्व विद्यार्थ्यांना मंडळातर्फे विशेष असे पारितोषिक देण्यात आलेले आहे. असा आमचा हा सोहळा उत्कृष्टरित्या या ठिकाणी पार पडला. त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
दत्तगुरु सेवा मंडळ संचलित सार्वजनिक गणेशोत्सव यंदा या आमच्या मंडळाचं 36वं वर्ष आहे. खऱ्या अर्थाने जे लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेश उत्सव सुरू केला होता तीच संस्कृती आणि तीच परंपरा आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय. आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते असेल, दत्तगुरु सेवा मंडळाचे, गणेश उत्सव मंडळाचे सर्व तरुण कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या एकमताने हा एक भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो आणि गणरायाच्या आशीर्वादामुळे हा पार पडत असतो. आणि आमच्या प्रभागातील देणगीदार आहेत जे स्वतःहून आम्हाला या कार्यक्रमासाठी न मागता भली मोठी रक्कम आमच्या मंडळासाठी स्वखुशीने देत असतात. या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही आजपर्यंत हा कार्यक्रम करत आलो आणि यापुढे देखील गणरायाची इच्छा असेल तर आम्ही याच परीने अजून मोठा करत असो. तेवढीच चरणी प्रार्थना आम्ही सगळ्या गणरायाला प्रार्थना करेल की प्रभागातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य लाभो. ओम शांती. ओम गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा ऐरोलीच्या महागणपतीचा दत्तगुरु महाराज की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.